हाय Jadhav Family ह्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग आज आहे कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आहे आळंदीची यात्रा. चला मग आता चहा पण उकाळा आहे. ऋषाली पण आली घरी. मग आता आम्हा दोघीला बी सकाळचा चहा घ्यायचा आहे. तुम्ही पण या चहा प्यायला. हे आलं का? तुम्ही पण या चहा प्यायला. तुझा घेते मी. या मग चहा घ्यायला.
हाय, या चहा प्यायला.
चहा पिऊन झाल्यानंतर इथं रताळे पण उकडून घेतले. मग त्याची साल पण काढायची आता. इथे आता श्रीचे पप्पा कराटे पण मारून घेऊ राहिले. आता ऋषाली इथे ना पापड्या तळून घेऊ राहिली उपवासाच्या. त्यानंतर मी खिचडी पण बनवून घेऊ राहिले. तर खिचडी बनवून घेत आहे मी. तर या तुम्ही पण सर्वजण खिचडी खायला. आता खिचडी परत त्यावर मी रताळे पण मग सोलून घेते. घरचेच रताळे शेतातच लावले होते, मग ते काढले काल आम्ही एकादशीसाठी. रताळे सोलून आम्हाला रताळ्याचा शिरा बनवायचा आहे गावठी तूप टाकून. आता इथे मी रताळे सोलून घेत आहे. रताळ्याची साल काढून झाल्यानंतर मला त्याचा शिरा बनवायचा आहे गावठी तूप टाकून. मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा मी कसा रताळ्याचा शिरा बनवते. तर रताळे ना मी हे सोलून घेतले आणि पुरणाच्या चाळणीने ते पावभाजीचे आणि ते मॅश करून घेतले, म्हणजे त्याच्या ना दशावरती राहते. हे बघा अशा दशा निघत्या, मग खातानी ना दशी तर तोंडामध्ये नाही येत, दातात पण नाही अडकत, पूर्ण असं चिकन होतं मग त्यात. आता मी तूप टाकलंय कढईत, गावठीच तूप टाकलंय. मग त्या तुपामध्ये आता हे रताळ्याचं बारीक केलेलं टाकून घ्यायचं.
छान असं तुपामध्ये तो परतून घ्यायचंय. परतल्यानंतर त्यात दूध साखर टाकायची. मग कोणी कोणी काजू बदाम पण टाकतं, पण माझ्याकडे नाही काजू बदाम, त्यामुळे मी काही टाकणार नाही. तर चल केलं. परतल्यानंतर आता त्यात मी साखर टाकून घेऊ राहिले. पाहिजे तितकीच साखर टाकायची आपल्याला, गोड फिक्क आवडेल आपल्या आवडीनुसार. नंतर त्यामध्ये दूध टाकून घ्यायचे. दूध टाकल्यानंतर छान असा शिरा लागतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे खिचडी पण बनवून झाली माझी आधी, मग त्यानंतर मी लगेचच रताळ्याचा शिरा बनवून घेतलाय गरम गरम. आता आम्हाला फराळ पण करायला बसायचंय. चला मग आम्ही पण फराळाचं करायला बसलो, या तुम्ही पण फराळ करायला.
बचा रखा है ना कि आपसे ही कोई नुकसान हो रहा। इसके बाद इसे भगवान शिव को चढ़ा।
फराळ खाऊन झाल्यानंतर मग मी गॅस पुसला आणि ऋषालीना भांडे घासू राहिली. हां, आणि मुलं पण आली शाळेतून, मग त्यांचं पण फराळाचं काम खायचं काम चाललंय. त्यांना पापडच खायचे आहे नुसते. पासरी कसा नाटक करते. श्री हाय कर, हाय कर स्वरा. स्वराचं चाललंय कार्टून बघायचं काम शाळेतून आल्यानंतर. ती पण श्री सोबत गेली ती शाळेमध्ये. चला मग आम्ही निघालोय आवरून पिंपळगावला. ऋषालीची पप्पा ॲडमिट आहे ना दवाखान्यात, मग त्यांना भेटण्यासाठी. तर आता आम्ही पोचलोय पिंपळगावला. मग पोरांना घरीच ठेवलं आम्ही सर्व. मग आम्ही दोघे एकाच गाडीवर आलोय. मग आता म्हटलं पेशंटला काहीतरी खाऊ पण घेऊ, बिस्किट पुडा काही. मग आम्ही स्वीटमध्ये आलोय. तर आता आम्ही दवाखान्यात पण पोचलोय. मग आता वरती चाललोय आम्ही पायऱ्यांनी. तर आम्हाला लवकरच घरी निघायचं आहे, कारण की मुलं घरी ना, शंभू झोपलेला आहे, तर मग त्यांचे बाबाचे त्यांच्याजवळ मग तो रडला तर परत गागाट करेल. मग थोड्या वेळेस बसलो आम्ही. ही आहे ऋषालीची पप्पा बसलेले आहे, त्या मम्मी इकडं श्रीचे पप्पा आणि ऋषालीचे भाऊ पण बसले. आम्ही थोड्या वेळ बसलो, पेशंटला भेटलो, थोडंसं ॲपल खाल्लं, माईंनी दिलं, मग लगेचच घरी निघालो. चला मग हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. मग बागाची ना दुसरी डिपिंग चालू आहे, मग माणसं पण आले, मग ते डिपिंग करू राहिले. चला मग आपण बघूया. बुडव रे, आवर पटापटा.
झाली झाली.
रघु भाऊ, बुडवा पटापटा.
चालेल ना.
फक्त गाड सोडू नका.
हा. पातळ आहे ते कोपरं.
हा ना. काय काय झाडानं हाय टाकलं चांगलं. एका बायका घरी कर राहून काय काय खाता काय माहिती. हा, काय खाल्लं होतं त्या दिवशी?
नाही काय खायला.
किचन पासून पण दिसतंय मांग बाहेर माणसं डिपिंग करता येतं. मग घरातून पण थोडासा शूट घेतला होता. बाहेरचे पण कामं चालून घरात पण खूप पसारा आहे. बघा, किचन पूर्ण भरलेलं आहे आमचं. ऋषाली चाललंय भाजी करायचं काम. आज उपवास सोडायचा आहे ना, मग स्वयंपाक पण चाललाय, बाहेर पण माणसं आले, खूपच काम आहे आज. मग ती बोलली की तुम्ही जा माणसां मागं, मी करते स्वयंपाक.
नाही, एवढे दिवस लावली नव्हती ना.
हा. हे बघा, घड राहिला पारा भाऊ. घड पाहून घ्या, एक तर जास्त घड आहे बागा. चला मग आता आम्ही उपास सोडायला बसलोय. मग उपास सोडायला वरण भात, कारल्याची भाजी, बाजरीचा भुगा. तुम्ही पण या मग जेवण करायला. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.